Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव गेवराई मार्गावरील एका हॉटेलजवळ रविवारी दिनांक 3 मार्च रोजी दुपारी झालेल्या गोळीबार प्रकरणात शेवगाव पोलीस ठाण्यात जखमी युवकानं दिलेल्या फिर्यादीवरून पिन्या कापसे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गंभीर जखमी युवकाचं सोमवारी दिनांक 4 मार्च रोजी दुपारच्या सुमारास पुणे येथे उपचारादरम्यान मृत्यू झालाय. अर्जुन संजय पवार, राहणार पुसद, जिल्हा यवतमाळ असं उपचारादरम्यान मृत्यू झालेल्याचं नाव आहे. याबाबत राजेश गणेश राठोड, 28, पुसद, जिल्हा यवतमाळ यानं शेवगाव पोलिसात फिर्याद दिली आहे. अनवर, पूर्ण नाव माहीत नाही, नावाच्या व्यक्तीनं फोन केल्यानं अर्जुन पवार आणि राजेश राठोड हे दोघे गुरुवारी दिनांक 29 फेब्रुवारी रोजी शेवगावला आले. त्याने पाथर्डीजवळील एका शेडमध्ये त्यांना सोडले. तेथे चौघे मुक्कामी राहिले. शुक्रवार दिनांक 1 मार्च रोजी संदीप मच्छिंद्र पवार यांनी मोबाईलमधील फोटो दाखवत हा पिण्या कापसे असून त्याला संपवायचं आहे असं सांगितलं होतं. शनिवारी दिनांक 2 मार्च रोजी सकाळी संदीप पवार हा मुक्कामाच्या ठिकाणी आला. 2 पिस्टल आणि 3 कोयते दाखवून स्वतःजवळ ठेवले. त्यानंतर सर्व चौघे 2 वेगवेगळ्या मोटरसायकलवरून शेवगाव येथे गेले. कापसे न सापडल्यानं पुन्हा पाथर्डीला परतले. रविवारी दिनांक 3 मार्च रोजी संदीप आणि अनवर हे पाथर्डीला आले. यातील संदीप याने एक पिस्टल गणेश तर दुसरे डीके, दोघांचेही पूर्ण नाव नाही, यांच्याकडे दिले. त्यानंतर पिन्या कापसे शेवगाव येथील हॉटेल शुभम शेजारील रसवंती गृह येथे बसलेला असल्याचं सांगितलं. ते सर्वजण 2 दुचाकीवरून तेथे पोहोचले. दुपारी 1:30च्या सुमारास डीके यानं पिस्टलमधून फायरचा प्रयत्न केला. तसेच गणेश यानेही त्याच्याकडील पिस्टल काढून 2 राऊंड फायर केले, परंतु ते पिन्या कापसे याला लागलेच नाहीत. त्यानंतर सर्वजण तेथून जात असताना पिन्यानं एका दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली.
दिनांक 3/3/2024 रोजी दुपारी साधारण 2 वाजेच्या सुमारास हा जो गेवराई रोड आहे इथे एक रसवंतीगृहावर एक फिर्यादी सुरेश उर्फ पिन्या भारत कापसे हा त्यांच्या वडील आणि इतर साथीदारांसह रसवंतीगृहावर थांबलेले होते. तर त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे, फायरिंग झालेली आहे, तर त्याच्यानंतर ते जेव्हा लक्षात आलं त्या पिन्या कापसे उर्फ सुरेश, तर याच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या हल्लेकऱ्यांचा पाठलाग केला. पाठलाग करत असताना ते हसनापूर ह्या गावाच्या दिशेने पळत जात असताना 2 मोटरसायकलीवर 2 जण आणि एका मोटरसायकलीवर 3 जण असे 5 हल्लेकरी होते. त्या तिघांचा पाठलाग करत असताना ते रस्त्यात जेव्हा सापडले तेव्हा त्यांना पिन्या कापसे यांच्याकडून मारहाण झालेली आहे. त्यात एक जण जखमी झालेला होता, त्याला आम्ही हॉस्पिटलला संदर्भित केले होतो अधिक उपचारासाठी. त्या ठिकाणी आम्हाला 2 हल्लेखोर मिळून आलेले आहेत. एक हल्लेखोर आम्ही ताब्यात घेतलेला आहे. या सुरेश भारत कापसे याच्या फिर्यादीवरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचे गुन्ह्यात आम्ही 307, 326, 324, 323, 504, 143, 47, 148, 149 असे गुन्हा दाखल करून आर्म ॲक्ट 325 आणि 425 अन्वये दाखल गुन्ह्याचा तपास करीत आहोत. याच्यात आम्ही आरोपी राजेश गणेश राठोड याला अटक केलेली आहे. आज रोजी त्याला माननीय न्यायालयात हजर करून त्याचा जास्तीत जास्त रिमांड घेऊन त्याचे जे इतर सहकारी आहेत, एकूण 5 आरोपी आहेत, यांचा शोध घेऊन पुढील तपास करणार आहोत. तपासाच्या मार्गदर्शनासाठी आम्हाला पोलीस अधीक्षक साहेब श्री ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब, तसेच आमचे शेवगाव उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेले आहे. त्यांच्या मार्गदर्शना
Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.